जय देव जय देव जय चंडिके, तुझ्या चरणी माझे मुंडके, देव माझं नावाचं बोल, मोहिनीसाठी पार्वतो थकते. जय देव जय देव जय चंडिके.
ऐकले? आम्ही गेली पंचवीस वर्ष या असल्या बायको बरोबर संसार करतोय. आमचे काय हाल हाल होत असतील रसिक मायबाप आपणच ओळखावे. जाऊ द्या, आपणही आपली पूजा करून मोकळे व्हावे.
काठी वारी आणली तिला.
घालीन लोटांगण वदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, घालीन लोटांगण वदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे.
घाला हवी तेवढी लोटांगण घाला, दलिंदर मेले घरातच लोटांगण
अगं चंद्रिके, देवाला लोटांगण घरातच नाही घालायचे, मग कुठे घालायचे?
का? देवळात काय ओस पडली? हा?
नाव चंद्रिका आणि पूजा करतेस त्या चंडिकेची.
का?
काही नाही, तुझी पूजा चालू ठेव, मी देवळात जाऊन लोटांगण घालून येतो.
हम्म हम्म नीट देवळातच जा, देवालाच लोटांगण घाला, नाहीतर बसाल नजर इकडे तिकडे मारत.
कसे? अगं कमीत कमी पूजा करताना तरी मन स्वच्छ ठेव चंडिके.
काय बोलले?
काही नाही, तुझी पूजा चालू ठेव, मी देवळात जाऊन येतो.
हा जा आणि लवकर या.
हा,
अहो अजून घरचा स्वयंपाक करायचा आहे, लवकर या.
काय म्हणाली?
स्वयंपाक करायचा आहे.
अगं रागवणार नसेल तर एक सांगू का?
सांगा.
अगं
अहो पण माझ्या समोर या. कुठे तुम्ही? अहो अहो कुठे आहात?
बापरे, आता कपाळ मोक्ष होणार असं वाटतंय.
अहो तुमचा कपाळ आहे इथे.
आलो आलो, राम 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 राम, आलो.
अहो,
अगं अगं तू काय करतेस?
कपाळ कुठे तुमचं?
इकडे आहे, इकडे.
अहो
अगं काय करतेस? कपाळाला टिळा लावतेस का खोक पाडतेस हे समजत नाही.
अहो माझ्या एका डोळ्याचा मोतीबिंदू झालेला, त्या मेल्या डॉक्टरने माझ्या दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन केलं. तुम्हाला तर आनंद झाला असेल हो.
मग मग मला.
कशाला आनंद झाला ग? अगं दिवसातून पाच ते सहा वेळा मी देवाला नवस करतोय की तुझी दृष्टी लवकर यावी म्हणून.
माझी दृष्टी यावी म्हणून नवस बोलत नसाल,
मग
माझी दृष्टी कायमची जावी म्हणून नवस बोलत असाल. ज्या दिवशी मला डोळे येतील ना त्या दिवशी त्या डॉक्टरचे तरी डोळे जातील, नाहीतर त्याला मदत करणाऱ्याचे तरी डोळे जातील.
बापरे, अगं चंद्रिके, डोक्याला एवढा त्रास करून कशाला घेते?
छत्रीचा दांड आणलाय का काय?
अशाने डोळ्यावरती ताण पडेल तुझ्या. अगं मी काय म्हणतोय, रागवणार नसशील तर एक बोलू का?
काय? हा बोला.
मला की नाही ते चंद्रिके,
सुदेश जाऊ टाकला ना एक सनसनी
हा
मला की नाही एक सुंदर तरुणी भेटणार आहे.
काय बोला?
टाकला की.
चार पाच महिने माझे डोळे काय गेले तर लागले ह्यांना म्हातारछळ. उठा.
अगं कमीत कमी माझं ऐकून तरी घे. आणि काय ग, सरकारने ही काळी काठी काय उठ सूट नवऱ्याच्या डोकीत मारायला दिली. चायला डोकीत काठी मारून मारून मला फार गंजा बनवून टाकलाय. ही मोलकरीन का फिलकरीन येणार आहे ना, हे तुला मी अजिबात नाही सांगणार.
काय काय बोलला तुम्ही? मोलकरी नव्हे तुम्ही, मोलकरी. अय्यो, अहो हे आधी काय सांगितलं?
अगं तू सांगायला वेळ कुठे दिलाय? उठ सूट तुझी काठी तयार. चायला डोक्यात माझ्या काठी मारून मारून माझ्या डोकीचा पार सहारा वाळवंट बनवलाय.
Darling,
Darling, my sweetheart, my sweetheart Chandrika.
जरा कुठे गोड बोलली की लागले घोड्यासारखे फुर फुर करायला. जा आणि येताना मोलकरीण घेऊन या.
हो येतो येतो,
हो लवकर या.
हो आलो आलो. एक नवीन मोलकरीण येणार आहे, पण देवा ह्या चंद्रिकेला आहे ना वर्षभर अशीच आंधळी ठेव, मला छळ छळ छळते, मला फार तिचा त्रास झालाय. काय सांगू तुला.
अय्यो, कोणी असतंय का हो घरात म्हणते मी.
आता कोण आलं या टायमिंगला?
बाबू कोण या?
आपण कोण?
पाहुणा आहे.
नमस्कार, मी मोलकरीण.
हा अवधूत आहे.
मोलकरीण. वा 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 वा, सुपर लोटोचे सहाच्या सहा नंबर. अरे खेलो इंडिया खेलो.
अय्यो, मला आत तरी घ्या की हो.
अरे हो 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 हो, ये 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 आतमध्ये. अगं तुझीच वाट बघत होतो. काय ग, यापूर्वी कुठल्या फिल्म प्रोड्युसर कडे कामाला होतीस का ग?
बरं बरं, कामाचं बोला काय ते. धुणं, भांडी, झाडू, पोछा, स्वयंपाक, आठवड्यातून दोन वेळा मटण, प्रोव्हिडंट फंड, बोनस.
घे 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 घे, डिमांड करून थकली असशील. पाणी पे, पाणी पे.
घ्या घ्या.
अच्छा, thank you म्हणायचंय का तुला? असू दे, असू दे.
बरं, तुम्ही ह्या घरचं कोण असता की हो?
<laughs> मी मी या घरचा कोण आहे असं वाटतं तुला?
नो करा.
नोकर. छायला, या घरात जो कोण नवीन पाहुणा येतोय त्याला मी नोकरच कसा वाटतोय? काय चंद्रिकेने ना माझा पार नोकरच बनवून टाकलाय. अगं ये, मी या घरचा काय नोकर नाही, मी या घरचा मालक आहे, मालक.
मग
आणि हो, मला मदनराव टकले म्हणतात.
मग मला पगार किती देणार आहे ते?
टकले? अगं असं म्हण ना, मला पगार किती देणार मदनराव?
पण तुम्ही टकले ना?
पुन्हा टकले? अगं तुझी आई टकली, तुझा बाप टकला, तुझी आई टकली, आणि शेवटी तुझी बहीणही टकली.
बघा, फादर मदर नसते की हो.
अरे उगी उगी उगी, रडू रडू नकोस, बिन आई बापाची दिसते, रडू नकोस, रडू.
बाबा, पगाराचं बोला काय ते?
ठरला, तुला महिन्याला आहे ना दहा हजार रुपये पगार ठरला.
दहा हजार? दहा हजार आता मी सगळी कामं करून सोडते बघा.
या दहा हजारामध्ये तुला माझं एक काम करावं लागेल.
कोणतं काम ते बोलून सोडा की हो.
हे बघ, या दहा हजारामध्ये तुला मुखी व्हायचं नाटक करावं लागेल.
मुकी यानी आप्पा चप्पा चप्पा.
येस, आप्पा चप्पा.
ह्या घरात मुकी काय, मी आंधळी होते बघा.
अरे बाबा, आंधळी नको होऊस. अरे आंधळी ती माझी बायको आहे. स्वतः तू मुखी व्हायचं नाटक कर, आणि तुझं मुखी झालीस तर तुला मी बाजारातून आहे ना गजरा आणीन आणि मिठाई आणून देईन.
मला बेळगावची मिठाई लय आवडते बघा.
कलकत्त्याची नाही.
काय हो, कोणाशी बोलताय हो? अहो, हा?
अगं चंद्रिके, बघ नवीन मोलकरीण आली.
अय्या, मोलकरीण आली.
हो
काय ग, काय नाव काय तुझं? आप्पा चप्पा चप्पा. अहो, ही आप्पा छप्पा छप्पा काय करतीये?
हा, अरे ती मुखी आहे.
काय मुकी? बाई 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 बाई, मी ही अशी आली, एकुलता एक मुलगा फिबंदा, आणि आता ही मुकी. अहो
आज्ञा करावी सरकार.
ऐका, तुमच्या मुकेपणाचा जास्त फायदा घ्यायचा नाही.
हा.
हम्म. आणि ए, हे असे किलोभरचे गजरे माळून यायचे नाही, समजलं ना? चल माझी काठी धर, तुला घरातली कामं सांगते.
हो हो, पकड तिची काठी पकड. तिला चांगली घरातली कामं सांगेल आता ती. सूट सूट नवऱ्यावर शंका. जाऊ दे, पण मोलकरीण खूप हुशार आहे. धुण्या भांड्याचा प्रश्न मिटला. वा वा मोलकरीण एक नंबर. गालावरची लाली तुझ्या वाढली कशी, करते नाद माझी मिशी. गालावरची लाली तुझ्या वाढली कशी, सांग
नमस्कार. गुड मॉर्निंग करून सोडतो की हो मदनराव.
फक्त गुड मॉर्निंगच करा आणि काय सोडायचंय ते तुमच्या घरी जाऊन सोडा.
अय्यो, आता तुमचं घर कसं कानडी असल्यासारखं वाटतंय बघा.
का
नुसत्या गजऱ्याचा घमघमाट सुटलाय की हो मदनराव. अय्यो, what a beautiful. बाई ना, तुमच्या घरामध्ये गजऱ्याचं झाड उगलंय की हो मदनराव.
त्याला गजरा तोडताय?
अहो चालच दिला तर सोडून सोडतो की हो.
थांबा, मला तुमच्या बायकोला सांगावं लागेल.
अय्यो, हे तर आमच्याच मुलकाच दिसतंय.
ती मुखी आहे,
अय्यो, मुकी असू द्या हो, हे आमच्याच मुलकाच दिसतंय.
ती माझी मोलकरीण आहे.
मोलकरीण असू द्या हो, हे आमच्याच मुलकाच दिसतंय.
मग तिला तिचा हात धरून काय तुमच्या घरी घेऊन जाता की काय? थांबा, मला तुमच्या आम्हाला सांगावं लागेल. अगं अम्मा,
अय्यो अय्यो, आमच्या अम्माला बोलू नका की हो. ते मी इडलीचं पीठ आणायला जात होतो, तुमच्या घरामध्ये पाठ मोहरा शिरताना गजरे पाहिले. गजरे
तू मुखी आहेस, तुला बोलता येत नाही.
अय्यो
आणि लक्षात ठेव, दहा हजार.
अय्यो, मुकी दहा हजार रुपये ही काय भानगड आहे मदनराव? अय्यो चंडिका, ताटात इडलीचा आलं वाटतंय. आम्ही आता पळून सोडतो मदनराव. अय्यो, रात्री भेटू भेट.
गेला गेला, पण रात्री भेटू म्हणाला. तुमचा ने बरं माझा एकदम क्लोज असतोय बघा.
भेट भेट
रात्री आला की भेटतात.
भेट भेट, रात्री भेट. मग तुझे दहा हजार रुपये गेलेच म्हणून समजत. मग बस बोंबलत.
तुमचा मिसेस ओरडला आणि माझं कापलं किंवा बोट.
अरे बापरे, रक्त पण खूप येतोय. बस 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 इथं बस. बापरे, बस. जखम खूप झाली. मी तुझं बोट चोखतो म्हणजे जखम लवकर बरी होईल. आता होईल लवकर बरी.
काय हो, काय चोखताय? बोट चोखताय?
मी कुणाचं बोट चोखतोय?
हम्म, नाही, ते तोंडात निप्पल घेऊन बोट चोखतात तसा आवाज आला म्हणून विचारलं. बाई बाई, ही मुकी कुठे आहे?
ठीक आहे, तुझ्या शेजारी आहे.
ती माझ्या शेजारी आणि कचऱ्याचा वास तुमच्या शेजारी. ए मुके, काय ग, काय चाललंय तुझं? ओ, हिचं काहीतरी नाव ठेवावं.
अगं तेच म्हणतोय मी, हिचं काहीतरी नाव ठेवूया. मी ठेवू का तिचं नाव?
अजिबात नको. काय बरं आता हिचं नाव ठेवायचं?
माधुरी दीक्षित ठेव.
ती अमेरिकेला गेली लग्न करून.
मग अश्विनी भावे कसं वाटतंय?
हो, ती पण अमेरिकेला गेली हो लग्न करून.
मग शिल्पा शिरोडकर?
ती तर हॉलंडला जाऊन बसलीये. बाई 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 बाई, या मराठी पोरींना झालंय तरी काय? या शंभर करोडच्या ह्या देशात एक मराठी नवरा त्यांना भेटत नाही. ते काही नाही, आजपासून आपण हिचं नाव बबिता बबिता ठेवूया.
बबिता. अरे वा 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 वा, काय सुंदर नाव आहे.
तुम्हाला कोणी विचारलंय? उठसूट मध्ये मध्ये चोंबडेपणा करायचा. तो तो मेला दिवटा तिकडे लावणीवर पीएचडी करतोय आणि बाप इकडे. जाऊ दे, चल ग, चल, आपण का ऑफिसला काम सांगते. आणि हा तो आल्यावर मला जरा आवाज द्या. चल ग, पकड माझी काठी.
हो देतो देतो. हो पकड, तिची काठी पकड.
हम्म, का का तुमच्या बरोबर हवी आहे?
अगं मी असं कुठं म्हणतोय?
हम्म, बस झालं आता. चल ग, हात वारे कमी करा.
बापरे, कधी कधी असं वाटतं ही चंद्रिका आंधळी आहे की आंधळी असल्याचं नाटक करते, तेच समजत नाही. पण जाऊ द्या, मोलकरीण लय सुंदर आहे, तिला काहीतरी घेऊन येऊया.
घरात कुणी नाही वाटत. वा वा वा, आपण आपल्या त्या लावणीवर प्रॅक्टिस करू. या रावजी तुम्ही बसा भाऊजी, या रावजी तुम्ही बसा भाऊजी, कशी मी लागू तुमची अर्जी. जी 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 बसा भाऊजी. मम्मी, ए मम्मी, मम्मी, मम्मी,
कोण गाढवासारखं ओरडतंय? राज, तू आहेस का?
मम्मी,
काय रे, काय झालं ओरडायला इतकं?
मम्मी, ही पाहुणी कोण आहे?
अरे ही पाहुणी बिवणी कोण नाहीये, ती आपल्या घरातली नवीन मोलकरीण आहे.
एवढी
काय रे, फार सुंदर आहेस ना.
तशी सुंदर नाही पण बरी आहे.
मग चालेल.
ओमकार.
मी काय बोलते राज, त्याच्याकडे जरा चोवीस तास काय इकडे तिकडे जायचं नाही, सारखं बघितलं बघितलं करायचं नाही.
लाजलेला.
बिचारी मुकी आहे ना ती.
कंटिन्यू कंटिन्यू.
मुके, ए मुके, तुला बोलता येत नाही?
ए वेड्या, मुकी असल्यावर बोलता कसं येईल? आणि काय रे राज, आज तुला बरंच चांगलं ऐकायला येत आहे.
मम्मी, मशीन फिट्ट कानात बसवले ना.
बरं, आता पीएचडी ह्यावेळेस आपल्याला तुला मिळालीच पाहिजे, त्याचा अभ्यास कर.
मम्मी, तू काय त्याचं टेन्शन घेऊ नको. यंदा पीएचडी मिळाली म्हणून समज. जा तू आता त्याचं काही टेन्शन घेऊ नको. आतमध्ये जाऊन मस्त आराम कर, मला डिस्टर्ब करू नको.
हम्म हा,
त्याला जरा काठीनं आणा.
जरा अभ्यासच कर. पीएचडीचा अभ्यास अतिशय अवघड असतो. हा, अभ्यास करा.
आता आणतला आणतला आणतला.
का बापासारखं मला उल्लू बनवत आहे? त्या बापाच्याच वळणावर गेलाय.
प्रकरण दुसरे, पान क्रमांक दहा.
हा.
गौतमी पाटीलच्या लावणीने मला वेड लावलंय. गौतमी पाटील समोर दिसली की
चालू दे, चालू दे, चालू दे. हा, पीएचडीचा अभ्यास अतिशय अवघड असतो.
चाल.
आज माझा बापू किती अभ्यास करतोय. आणि हो राज, राज, हे बघ, या अभ्यास.
हा?
त्या मोलकरणीची मदत घ्यायची नाही उठसूट, बरं का? हम्म, चल अभ्यास कर.
माझं नाव राज. श्री राज कपूरचा श्री चारशे वीस सुपरहिट झाला, त्याच्यावरून माझ्या मम्मीनं माझं नाव राज ठेवलं. तुझं नाव बबिता ना? छान आहे. बघ ते हिंदी पिक्चर मध्ये गाणं नाही का, Babita oh my darling, Babita oh my darling.
A darling, ए मुके, चल हो आतमध्ये. काय रे, कॉलेजमधून केव्हा आला?
जेवलो नाही अजून.
च्या आईला बोंबला, हे एक बहिरे ते माझ्या नशिबी घातले, पण तस चॅप्टर आहे. काय रे, मोलकरीण कशी वाटली तुला?
सुंदर, अति सुंदर.
ते बरोबर ऐकायला आलं तुला. अरे बाबा, ती मुकी आहे.
असू द्या, मला कुठं तिच्याशी लग्न करायचंय. घरातली दोन्ही भांड्याची कामं झाली म्हणजे बस. बाप्पा, मोलकरीण आणि तुमचं फाईन दिसतंय.
अर्थातच
वाटलंय मम्मी काय सहा महिन्यासाठी गांधारी झाली, इकडे चेक
बस शाब्दिक कोट्यामध्ये पाडतोय. आईला भेटलास?
लो ना.
काय म्हणाले तुझी आई?
बापावर लक्ष ठेव.
चुप बस मूर्खा, बापाची खेचतोस. त्या लावणीवर संशोधन करता करता तुझ्या मेंदूचं फार तुंतुन झालंय, त्या पिंजऱ्या पिक्चर सारखं.
आहा, पिंजरा पिक्चर, त्यामधील दिल खेचक लावण्या. दादा कोंडकेंनी काय मस्त चित्रपट बनवलाय.
<laughs> अरे दादा कोणते नाही, व्ही शांताराम, व्ही शांताराम.
असेल असेल, आपला फक्त लावणीशी संबंध, निर्मात्याचे काय लेणे काय आपण को.
तुझा आणि तुझ्या आईचा हल्ली नखरा जास्त वाढलाय. स्वतः भांडी घासायला लागली असती ना, मग समजले असती, तुमची अक्कल ठिकाणावर आली असती. नालायक काकी कुठली, माझ्या पोटी जन्माला आलाय मूर्ख कुठला.
करण, कॅमेरा चालू कर आणि शूटिंग चालू कर आणि फ्लाईट मोडला टाक फोन तुझा.
बबिता, हे बबिता, आली चहा घेऊन. तुला चहा आणल्याशिवाय दुसरा काम धंदा नाही का रे?
चूप बस काट्या, तुला तिच्या चहाची उद्योगाशी काय मतलब आहे?
फ्लाईट मोडला टाकलास का? फ्लाईट मोडला टाक कॅमेरा.
वाटलंच मोलकरीण तर तुम्हीच आणली ना.
शूटिंग चालू कर, शूटिंग चालू कर, मी बंद करतोय माझं.
गप बस ना, गप बस बोलतोय ना.
बबिता येतेस ना?